साईनाथ महाराज की जय.
हा काय दाखवते काय काय कोण हा? ए ठीक आहे, तुला दाखवू काय हा ओरिजिनल? ए तू का तो मी त्याला काय मी पहिलाच बोललो, त्याला कशाला बोलवतो? हो मग नाही भेटली नाही एवढं प्रिय पाटील स्वप्नीलची साईड नाही नाही धावल तेवढा आहे. हो गुड बॉय.
बघ कसं असं
त्याला हो अंदाजे सांगतो तो ते तुम्हाला पडतो. हा घावून आता
त्याची आत्ता मारू काय?
हा तो माझ्यावर लागतो, तुम्ही बोलतो तो
त्याला घेऊच नाही.
पण ती नाही ना बोलत.
बंटी काय बोलायचं? बंटीलाच गेम दिसतोय, काय बोलायचं बंटी?
वाईट मारू नका.
वाईट आहे.
आज वाढदिवस आहे त्याचा दगडू. हे ए पाणी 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 इकडे इकडे कोपऱ्यात ये. ए डॉक्टर ये. गोला आला का काय? डीके बघ इथे ये वर पुढं, तू बाहेर नाही येणार. लूच कर.
ए, ए अरे नाही भेटणार रे, तू सिंगल डबल खेळ ना.
सांगत नाही.
वाईट आहे ना.
आहे ना, केम मधनं आणलाय डॉक्टर, केम मधून. मग बोल, पुढे जाऊन नको घेऊ, जागेवर ना घे, जागेवरून घे ना.
हा आला गेला गेला जा. एक स्ट्राईक घे चल जा रे.
काय करतय सिंगल डबल खेळ ना.
ए सोबत डिकेला सांगतेस कापाला तिथंच. हा काय दगड डॉक्टर आहे. आला ना
म्हणजे स्ट्राईक भेटेल तर ना रिअलला. आता स्ट्राईक बा जाऊला तिकडे सगळे बघ.
काय गावला रियान एक काढून द्यायला सांग.
ए काय करतोयस मकबूल यार, अरे सिंगल डबल खेळ ना.
एक
रियान पाय झाड.
ए डबल ला जा ना मग. ए डबल ला जा गोल्या तुझी. ए मकबूल धाव.
थांब थांब स्ट्राईक तरी भेटली.
ते ना आम्हाला तुमची फालतूगिरी आवडत नाही. पहिलीवर पहिली बॅटिंग द्यायची नाही कधी कोणाला, हे आम्हाला नाही आवडत.
हा हा दोन दोन.
आमच्याकडे हाय बघ कोणाला पहिलीवर पहिली बॅटिंग, सगळी पोरं खेळतात, समाधानाने खेळली. हे काय हे असला एक कुपोषित म्हणून घोषित आहे सगळं.
अरे तो खाल झिपाय लागला. ए तो खाल झिपाय लागला तो तो खाल झिपाय लागला तो.
ही बघ, ही बघ, ही बघ.
हे
अरे यांना द्या ना बॅटिंग बिटिंग.
चालू व्हिडिओ शूटिंग चालू.
दादा तू व्हिडिओ ह्याला कर ना.
नित्या नित्या फिरला फिरला.
हो बा, माझ्या डोक्यात फिल्डिंग जर केला
शंभर रुपये दोन द्यायला लागतात.
आणि सुकादेवीच्या या शिमगोत्सवानिमित्त चालू असलेला हा गावांतर्गत चालू आहे तो मोहल्ला आणि ग्रामस्थ या दोन संघाच्या दरम्यान.
जरी दोन मिनिटं कर.
आणि या सामन्याच्या दरम्यान आपल्याला उत्कृष्ट समालोचक आपल्या गावातील इथे लाभले आहेत. मी प्रथमेश कदम आणि सुमित यांना विनंती करतोय की पुढील धावचं समालोचन आपण करावं. या. हॅलो हॅलो या ठिकाणी हॅलो, हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी दोघांनी काउंटिंग करायचे.
हा, धर त्याला.
पाच
ए लित्या.
दोन घालाय.
टीमची धावसंख्या स्कोरकार्डवरती
मग
हो दगड्या का प्लेअर चेंज कर.
बावीस धावा. तर बावीस धावा इथे मात्र स्कोरकार्डवरती ऍड देखील केले गेलं.
लंबू आहे, लंबू आहे, फिक्स.
तर शेवटचा निर्णायक षटक मैदानाच्या आतमध्ये पाहिलं गेलं तर प्रथमेश गोटल याच्या खात्यामध्ये दिलं गेलं तर रियान आग्रेकर आणि मागील मॅचचा हिरो मैदानाच्या आतमध्ये पाहिलं गेलं तर रमेश खडपलकर मैदानाच्या आतमध्ये पाहायला भेटेल.
दोन बॉल आहे, कोण घालाय?
मॅन ऑफ the match जे सहा अंडी याचा मानकरी ठरलेला रमेश खडपलकर मैदानाच्या आतमध्ये वाईटचा इशारा देखील आला गेलाय. ट्वेंटी थ्री तेवीस धावा स्कोरकार्डमध्ये ऍड देखील केल्या गेल्या. आपण पाहिलं गेलं तर शिमगा महोत्सवाच्या दरम्यान आपण ही भव्य ओव्हरआर्म टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीसचा रणसंग्राम महासंग्राम देखील आपण पाहत आहे. शेवटच्या ग्रँड फिनाले महाअंतिम सामन्यामध्ये इथे मात्र पाहिलं गेलं तर चांगल्या चेंडूची फेक देखील झाली गेली आहे. बकरा हा चषक पाहायला भेटेल तर द्वितीय क्रमांकासाठी द्वितीय क्रमांकासाठी दोन कोंबडे ते पण गावठी स्पेशल असतील. तर इथे मात्र क्षेत्ररक्षक आहेत, परंतु चेंडू सीमारेषेपर्यंत येतोय चौकार, सीमारेषेपर्यंत येतोय चौकार. फायनलचा मॅच देखील आपण पाहतो या मैदानाच्या दिशेने. शेवटचा मॅच आजच्या सत्रामध्ये आपण पाहिले. चला सलामीची जोडी पाठवायची आहे, प्लीज विनंती आहे खडपोली टीम. चला ग्रामस्थ खडपोली. आपण पाहिलं गेलं तर शेवटचा मॅच आहे, ग्रँड फिनालेचा मॅच आपण पाहतो या मैदानाच्या दिशेने. आपण पाहिलं गेलं तर शेवटचा
अठरा चेंडू अठ्ठावीस धावांची आवश्यकता असणार आहे.
डॉक्टर हा बघ दिसतोय ना
एकदा जयघोष होते, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. एक पाटाची स्पर्धा, अंतिम सामना आपण पाहतोय. प्रेक्षकांची गर्दी, प्रेक्षकांची गर्दी, अप्रतिम ढोल वादन देखील या ठिकाणी केलं जात आहे. अठरा चेंडू अठ्ठावीस धावांची आवश्यकता असणार आहे. गोलंदाजी मार्कमध्ये आपण पाहिलं तर वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघाच्या माध्यमातून पहिलं षटक हाताळण्याकरता फिरोज कडबेकर मॅन मोहल्ला या संघाच्या माध्यमातून दाखल असेल.
काही स्कोर झाला हो बोकडा आहे तो बघ, आहे बघ, सुटला नाही, गेल्या वेळी सुटला होता माहिती आहे ना.
सुमित अठरा चेंडू अठ्ठावीस धावांचा पाठलाग करायचे आहे. कशा पैकी रणनीती असेल आणि कशा पैकी गोलंदाजी फिरोजच्या माध्यमातून असेल.
येस, नक्कीच आपण पाहिले गेले तर अठरा चेंडू अठ्ठावीस धावांकरिता आपण पाहिले गेले गोलंदाजी मार्कवरती फिरोज कडवेकर पाहायला भेटतील, तर स्ट्रायकरवरती अनिकेत गोटल सलामीचा बॅटर पाहायला भेटेल. चांगला स्ट्रोक होता, परंतु बॅटला चेंडूचा कोणता संपर्क झाला नाहीये. इथे मात्र पाहिलं तर थर्ड मॅन चेंडू गेलाय, क्षेत्ररक्षक विकेट किपर पोहोचलाय. इथपर्यंत पाहिलं गेलं तर ग्रामस्थ खडपोली पाहिलं गेलं तर चौथी धाव देखील घेतली गेली. तब्बल तीन धावा पहिल्या षटका पहिल्या चेंडूती आल्या देखील गेल्या. जे विकेट किपरच्या मागे क्षेत्ररक्षक आहात, आपण शेवटचा मॅच पाहताय, परंतु त्या कोणत्या प्रकारचा अडथळा निर्माण होणार नाहीये याची विनंती घ्या.
हे असू दे मकबूल, तू मकबूल
वरती तीन धावा देखील ऍड देखील झाल्या. आपण पाहिलं गेलं तर अजून देखील मोठ्या धावांचा पाठलाग करायचं या मॅच मध्ये. पुन्हा एकदा इथे मात्र पाहिलं गेलं तर पंचांचा इशारा, वाईटचा इशारा येतोय.
डॉक्टर हात बघा, डॉक्टर त्याचा पण उतरला.
आपण पाहिलं तर बँक बॅलन्स कमी आहे, त्यावेळी एक्स्ट्राच्या धावा रोखणं या ठिकाणी खूप महत्वाचं असणार आहे. परंतु या ठिकाणी एक्स्ट्राच्या स्वरूपात धावा देखील दिल्या जातील. पुढे एकदा गोलंदाजी मार्कवरती फैटावर राऊंड विकेटचा मारा होता.
हे रे
अप्रतिम पंच केला मिड विकेट क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक तैनात आहे. एक धाव घेतली आणि एका धावेवरती या ठिकाणी मात्र समाधान मानावं लागेल. एका धावेची संघाची स्थिती पाहिली तर पाच धावा धावफलकावरती अद्यापर्यंत पाहायला मिळतोय. महत्व आहे त्यातील सन्मानपूर्वक खेळी या ठिकाणी या प्रथमेशच्या माध्यमातून पाहायला मिळाली.
ते खेळाडूंनी बघा हो, धाव आला
पुन्हा एकदा पुढचा चेंडू असेल, यावेळी मात्र मोठा फटका खेळला. स्पिनरच्या क्षेत्रात चेंडू मात्र टाट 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 करतोय.
असं जास्ती
क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात असेल आणि टांग पलटी घोडो फरार. चेंडू सीमारेषा पार, धावा मिळतील चार चार चार. आपण पाहिलं तर कुठेतरी कॅश प्राइज या ठिकाणी लगावलं जाईल काही देखील पाहण्यासारखं असणार आहे.
ना आधी नको थांब, तू बघ समोरच आहे
नक्कीच प्रत्येक षटकार करता ग्रामस्थ खडपोलीच्या संघाकरता नक्कीच एक दर्जेदार व्यक्तिमत्व, लाडकं व्यक्तिमत्व शिवाजी गोटल साहेब यांच्या माध्यमातून देखील शंभर रुपयाचं कॅश प्राईज असणार आहे.
हो, पाला घालतोय कोणतरी.
या नक्कीच एक दर्जेदार व्यक्तिमत्व आहेत, लाडकं व्यक्तिमत्व आहेत आणि या मोठमोठ्या मान्यवरांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी मोठमोठे मान्यवर देखील आपण पाहतोय. अतिथी देवोभव म्हटलं शेष आहे. धावसंख्या पहिली तर दुहेरी आकड्यामध्ये सुमित अकरा धावा धावफलकावरती लगावल्या जात आहेत. कुठेतरी पाठलाग शांत आणि सेन्सिबल पद्धतीने केला देखील जातोय.
नक्कीच आपण पाहिलं गेलं तर फिरोज कडवेकर याचा मात्र स्पेल देखील चांगला राहिला या मॅच मध्ये.
डॉट बॉल.
आपण पाहिलं गेलं तर देखील तर सलामीची जोडी आहे. मागील सामन्यामध्ये देखील आपण पाहिलं गेलं तर रामवाडी टीम समोर देखील चांगला कमबॅक राहिला या सलामीच्या जोडीचा, परंतु पुन्हा एकदा जीवात आहे स्ट्राईक क्षेत्ररक्षणावरती. परंतु इथे मात्र एकच धाव रोखली गेली आणि एका षटकाच्या अखेरीस टीमची धावसंख्या बारा धावा स्कोर कार्ड मध्ये. अजून देखील बारा चेंडूंचा खेळ बाकी आहे. पहिल्या षटका अखेरीस बारा धावा जमवल्या गेल्या.
असं देखील बारा चेंडूचा खेळ बाकी आहे, बारा पाहायला मिळत आहेत. या स्पर्धेचा आस्वाद घेत आहेत. सामना जर आवडत असेल तर एकदा या सामन्याकरता जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अप्रतिम खेळ या ठिकाणी क्रिकेटच्या पटलावरती पाहायला मिळतोय. तिथे मात्र मोठा फटका खेळायचा मनसूब होता, तेवढासा संपर्क आला नाहीये. एक धाव या ठिकाणी मात्र जरूर घेतली जाईल. एका धावेनिशी संघाची गुणफलक या ठिकाणी आपल्याला बदलताना पाहायला मिळत आहे. तेरा धावा धावफलकावरती अद्याप परत आहेत. दोन सलामीची जोडी अजून देखील मैदानाच्या आतमध्ये तंबू ठोकून आहे. नक्कीच सुमित आपण पाहिलं तर दोन बंधूंची जोडी अप्रतिम आज सकाळच्या सत्रापासून दर्जेदार खेळ करताना पाहायला मिळत आहेत. यावेळी मात्र मोठा स्ट्रोक केला, चेंडू मात्र क्षेत्ररक्षक तैनात आहे. बी स्पीड बी स्पीड केली आहे आणि यावेळी मात्र संधी दिली गेली आहे, जीवनदान दिले गेलंय. म्हटलं जातं की क्रिकेटच्या पटलावरती लेलो कॅच जितो मॅच सूत्र आहे आणि या सूत्राचा कुठेतरी वापर केला जात नाहीये.
हे पाहायला भेटेल. तर तुम्ही बकऱ्याची मानकरी होणार की दोन कोंबडे, जे गावठी कोंबडे स्पेशल. पुन्हा एकदा Prathamesh Gotal out of the park षटकार. नक्कीच इथे मात्र पाहिलं गेलं तर झेल सोडल्यानंतर देखील झेल पकडला असता तर मॅच मध्ये कमबॅक राहिला असता. एकवीस धावा स्कोर कार्ड मध्ये ऍड देखील केले गेले. पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू आहे पुरेपूर आणि इथे मात्र पाहिलं गेलं तर षटकार येतोय.
लक्या बॉल बघ लक्या.
कडपडी करता अभ्यास करा. जसं की जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका. येईल तारा वयाला कोणी, वाट कोणाची पाहू नका. हे जग जिंकायचं असेल तर जिंकल्याशिवाय तुम्ही जाऊ नका.
चला चला.
इथे मात्र मानकरी ठरतो एका जोरदार टाळ्यांचा आवाज, जोरदार ढोलताशाचा आवाज. पहिल्या क्रमांकाचा विजेता संघ दोन हजार पंचवीस ठरतो ग्रामस्थ खडपोली संघ. मी आपा आमचे तुकाई जोरा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष मान्य श्री सुभाषराव शिंदे यांना विनंती करतोय. आपला अंतिम सामन्याचं पारितोषिक वितरण सोहळा आपण इथं पार पडतोय. मी शिवाजी गोटल यांना देखील विनंती करतोय. संजय संजय मोहिते यांना देखील विनंती करतोय. आपण इथं उपस्थित आहात. आपल्या अंतिम सामन्याचा बक्षीस वितरण सोहळा आपण इथं थोड्याच वेळात पार पाडणार आहोत. मी गुणलेखक वसंतराव शिंदे यांना देखील विनंती करतो की आपण अंतिम सामन्याचा पारितोषिक वितरण सोहळा अंकुश अंकुश संपर्क साधा. अंकुश या सामन्यामधून आपण अंतिम विजेता, अंतिम पराभूत, त्याचप्रमाणे हा थोडा नाही माझ्या सोडतो आता पळेल फक्त. तुषारचं एकदा जोरदार टाळ्या होत्या. तुषार अतिशय सुरेख अशी गोलंदाजी केली होती पूर्ण या सामन्यामधून. त्यांनी उत्कृष्ट गोलंदाज हा किताब पटकवलाय. त्याच्यानंतर उत्कृष्ट फलंदाज हे पारितोषिक जात आहे. खरोखर पूर्ण दिवसभर या पूर्ण क्रिकेटमध्ये अतिशय उत्कृष्ट फलंदाजी त्याच्याकडे पाहायला मिळते. असा रिहान अडरेकर. रिहान, मी तुला जोरदार टाळ्यांची बोलवतोय. मंगेश शिंदे यांना विनंती करतोय की आपण आपल्या हस्ते पारितोषिक. रिहान या, रिहान लवकर लवकर वेळ काढू नका, आपल्याला अजून पुढे कार्यक्रम आहेत. कुठे गेला असू दे, कोणी प्रतिनिधी उपस्थित असेल तर त्यांनी येऊ दे. मस्त, अतिशय सुंदर. मला तो राहिलाय ते पण त्यालाच द्यायचं.
हे बघ इकडे.
सेकंड सेकंड अंडी द्या. हा ते पण हा द्या. जे सेमीफायनल आपण साडे सहा अंडी ठेवली होती. त्यानंतर या पूर्ण सामन्यामध्ये एक सामनावीर मार्फत मालिकावीर ठरतोय तो प्रथमेश गोटल, ग्रामस्थ खडपोली. ये प्रथमेश. अप्पा शिवाजी दादा विनंती करतो, शिवाजी दादा या आपल्या हस्ते पारितोषिक द्यायचं आहे. हा जोरदार टाळ्या. त्यानंतर या पूर्ण स्पर्धेमध्ये अंतिम पराभूत ठरतोय तो मोहल्ला वॉरियर्स. त्याच्यासाठी दोन कोंबड्यांचं जे पारितोषिक आहे मी विनंती करतो अंतिम उपविजयी संघास या. मंगेश दादा या.
हे काय पुढे घे तिला.
मी मोहल्ला वॉरियर्सच्या सर्व संघांना विनंती करतोय की आपण पुढे यायचंय.
अंतिम उपविजयी संघ आहे तो चौथा बोकडाचा मानकरी ठरतोय ग्रामस्थ क्रीडा मंडळ खडपोली. मी सर्व मान्यवरांना विनंती करतोय की आपण पुढे यायचंय. हे बोकड्यावरती ठेवू. ग्रामस्थ खडपोली चला सर्व ग्रामस्थ जोरदार टाळ्या वाजवून मित्रांनो स्वागत करूया.